आयुष्याच्या व्यथा. तरंग डोळ्यातील टिचकी मारून वाहला, तरंग डोळ्यातील टिचकी मारून वाहला, तुटलेल्या स्वप्नांना बघून अश्रूंचाही बांध तुटला. भिजले खूप पण झिजले मुळीच नाही, भिजले खूप पण झिजले मुळीच नाही. भावना मनाच्या ढासळल्या अजिबात नाही. मन घाबरलं, ओठ थरथरले, शब्द अडकले. मन घाबरलं, ओठ थरथरले, शब्द अडकले, पण जीवनातील प्रकाशाला अंधारात मिसळू दिले नाही. बघितली माणसे इथे, बघितली माणसे इथे, अनुभवली माणुसकी जवळून. कटुता लोकांच्या विचारांची अंतकरण पोखरून गेली, कटुता लोकांच्या विचारांची अंतकरण पोखरून गेली. चढवले रिंगण मी स्वतःचे स्वतःभोवती, चढवले रिंगण मी स्वतःचे स्वतःभोवती, गरगर फिरून नियम बांधले अस्तित्वाचे जगण्यापुरती, गरगर फिरून नियम बांधले अस्तित्वाचे जगण्यापुरती.